गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. माझ्या गाठोड्यात कस्तुरी, मी आहे वारकरी. माझ्या गाठोड्यात कस्तुरी, मी आहे वारकरी. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. हो.
अगं बया, तुझ्या गाठोड्यातली कस्तुरीचा वास लपत नाही, मग मी कशाला घेऊ तुझं गाठोडं माझं? गाठोड मा
कस्तुरी कस्तुरी म्हणजे माझे सत्कर्म आहे. कस्तुरी म्हणजे माझे सत्कर्म, कस्तुरी म्हणजे माझे सत्कर्म. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. माझ्या गाठोड्यात सोनं, मला नाही कोणाचं लेणं देणं. माझ्या गाठोड्यात सोनं, मला नाही कोणाचं लेणं देणं. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. हो.
अगं तुझ्या गाठोड्यातलं सोनं चोरीला गेलं तर मायावर आळ येईल ना. मला नगते नगते गाठोड मग
माझे बाय सोनं म्हणजे आजपर्यंत जपलेलं माझं सोन्यासारखं आयुष्य हाय.
गाठोड माझं जतन.
जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. माझ्या गाठोड्यात चांदी, मला नाही कोणाची बंदी. माझ्या गाठोड्यात चांदी, मला नाही कोणाची बंदी.
गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. हो.
अगं बया, तुझ्या गाठोड्यातली चांदी तुझ्या गाठोड्यातली चांदी घेऊन मला काय फायदा त्याचा? मला नग ते, मला नग नग ते, तुझं तूच घेऊन जाय ग बया.
चांदी म्हणजे स्वातंत्र्य, चांदी म्हणजे चांदी म्हणजे स्वातंत्र्य हाय. मी शिकले, घराबाहेर पडले, मला कला माझ्या कलागुणांना वाव मिळाला. म्हणूनच म्हणते
गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. माझ्या गाठोड्यात हरी, मला जनाबाईची भक्ती खरी. माझ्या गाठोड्यात हरी, मला जनाबाईची भक्ती खरी. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. हो.
आता मला जनाबाई सारखे भक्तीमध्ये रममाण व्हायचे आहे. आता मला जनाबाई सारखे भक्तीमध्ये रममाण व्हायचे आहे.
बरं बरं.
गाठोड माझं
जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. माझं गाठोड हरपलं, देवा पुढे सापडलं. माझं गाठोड हरपलं, देवा पुढे सापडलं. एका जनार्दनी गाठोड देवाजवळ सापडलं. एका जनार्दनी गाठोड देवाजवळ सापडलं. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. हो.
मी आता आले पंढरपुरी, मी आता आले आहे पंढरपुरी, देव देवाच्या दारी. येथेच मला माझा साप हरवलेला सत्कर्माचा घडा मला इथे मिळाला. म्हणूनच म्हणते सर्वांनी सत्कर्म करा. म्हणूनच म्हणते पाप पुण्य पुण्य करा, सर्वांनी सत्कर्म करा. गाठोड माझं
जतन करा बाई मी जाते पंढरपुरा. गाठोड माझं जतन करा बाई मी जाते पंढरपुरा.
पुंडलिक वरदे हरी श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर महाराज की जय.